नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्राउंड कधीपासून सुरुवात होणार आहे तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. दोन अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेले आहे आताच्या. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता पुढे बघा. तर मित्रांनो, मैदानी चाचणीचं जे नियोजन आहे बघा, 15 एप्रिल ही शेवटची अर्ज होती, 15 दिवस तुमची मुदतवाढ झालेली होती. त्या संदर्भात बघा मित्रांनो, मे अखेरच प्रत्यक्ष भरती प्रक्रिया सुरुवात होईल. सुरुवातीला मैदानी चाचणी आणि शारीरिक चाचणी होणार आहे. बघा, मैदानी चाचणीला तुमची मे अखेर सुरुवात होणार आहे आणि ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तुमची भरती प्रक्रिया पूर्ण होईल असे पण सांगण्यात येत आहे. आणि ऑक्टोबरमध्ये निवड झालेल्या उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, दुसरी अपडेट पण बघू शकता तुम्ही, बघा पुढे. तर मित्रांनो, दुसरी अपडेट अशी आहे की बघा, पोलीस भरतीसाठी अभियंते, डॉक्टरसह उच्च शिक्षितांचेही अर्ज. बघा, वाढती बेरोजगारी, वाढता उच्च शिक्षकांचा टक्का आणि शासकीय नोकरीच्या आकर्षणामुळे पोलीस भरतीत उच्च शिक्षितांचे प्रमाण वाढले आहे आणि उच्च शिक्षित उमेदवारांची संख्या तब्बल 41% जास्त आहे. बघा मित्रांनो, पोलीस भरतीसाठी पात्रता फक्त 12वी पास लागते. ठीक आहे, तर तुमची 12वी पास तुमचं क्वालिफाय होणे आवश्यक आहे. त्यासाठी बघा, जे शासकीय नोकर भरती आहे त्याची कमतरता आणि बेरोजगारीमुळे बघा तुम्ही इथं बघू शकता की जे वाढती बेरोजगारी आहे त्यामुळे डॉक्टर वगैरे, इंजिनियर वगैरे सर्व जे उमेदवार आहेत त्यांनी अर्ज केलेले आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, इथं तुम्हाला आता सुरुवात बघू शकता तुम्ही, 17,471 रिक्त जागांसाठी राज्यभरातून 17,76,000 तुमचे फॉर्म आलेले आहेत आणि आचारसंहिता संपल्यानंतर भरती प्रक्रियेला राबवण्यात येईल असे राजकुमार वटकर यांनी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता, तर भरती प्रक्रिया मे अखेरच संपणार आहे, म्हणजे मे अखेर तुमची सुरुवात होणार आहे या महिन्याअखेरच. तर मित्रांनो बघा, आता पुढे काय अपडेट येतं काय नाही, तशी मी सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर देतच असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन जे बी प्राप्त होईल सर्वप्रथम तुम्हाला अपडेट भेटत असते. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. त्यामुळे जास्तीत जास्त मैदानी चाचणीची प्रॅक्टिस करा मित्रांनो. मैदानी चाचणी, तुमची जी मैदानी चाचणी आहे तीच अगोदर होणार आहे आणि मैदानी चाचणीमध्ये 40, 42, 38 जे उमेदवार असतील तर मित्रांनो तेच मित्रांनो क्वालिफाय होणार आहे. ठीक आहे, कमीत कमी तुम्हाला 40 मार्क आवश्यक आहे ग्राउंडसाठी. ठीक आहे, त्यामुळे जास्तीत जास्त ग्राउंडची पण प्रॅक्टिस करा आणि पेपरची पण प्रॅक्टिस करा, तरच तुम्ही पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट होऊ शकता. मित्रांनो, पोलीस भरती अशी आहे की त्याला पेपर पण लागतो आणि ग्राउंड पण लागतो. ठीक आहे, त्यामुळे आता जास्तीत जास्त तुम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस ठेवा. ठीक आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.